नमस्कार, मी जयश्रीताई पाटील, समाजसेविका. आत्ता आपण आर्यन पुलाच्या इथे आहोत. आत्ता सध्याची आपली पाणी पातळी बघू शकता. आत्ता वाजलेले आहे पावणे आठ आणि एकोणचाळीस पाणी पातळी झालेली आहे. तर माझी पूरपट्ट्यातील नागरिकांना कळकळीची विनंती आहे, प्रशासन सज्ज आहेच, नगरपालिका सज्ज आहे, पण आपण सर्वांनीही म, बेसावध न राहता सावध राहायचं आहे. आणि आत्ता अर्धा तासाला जर अ, एक अर्धा अर्धा अ, फूट पाणी वाढतं आहे तर रात्रीत पाणी वाढू शकतं, त्यामुळे बेसावध राहू नका, सावध व्हा आणि अ, सर्वांनी आपली काळजी घ्या. आम्ही तुमच्यासोबत आहोत. जिथे गरज लागेल तिथं आम्हाला शंभर टक्के तुम्ही कळवा, प्रशासनालाही कळवा. आम्ही सर्वजण तुमच्यासोबत आहोत. धन्यवाद.